आपण पाहत आहात KARAD VARTA news network. या क्षणाची अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी, जन परिवर्तन विकास आघाडी कराडच्या राजकारणात सक्रिय होणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक, कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रित गुजर यांची माहिती. कराडच्या राजकारणात जन परिवर्तन विकास आघाडी लवकरच सक्रिय होणार असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक, कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रित गुजर यांनी दिली आहे. कराड शहरातील मुजावर कॉलनी नूर मोहल्ला या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नूर मोहल्ला येथील शेकडो कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत सामील होणार आहेत. यावेळी बोलताना इंद्रित गुजर यांनी ही माहिती दिली. माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रित गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरात सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मजबूत होत चालली आहे. कराडच्या प्रत्येक प्रभागात त्यांचे कार्यकर्ते सध्या सक्रिय होऊ लागलेत. त्यामुळे कराड नगर परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीत जनपरिवर्तन विकास आघाडी आपली ताकद नक्कीच दाखवणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत सामील होणाऱ्या सर्व नूर मोहल्ला येथील कार्यकर्त्यांचे कॅप्टन इंद्रित गुजर यांनी अभिनंदन केलंय. यावेळी जयाभाऊ सूर्यवंशी, कामिल बागवान, सुशांत जगताप, जयवर्धन देशमुख, नदीम पालकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
नगरपालिका येण्याचं आता कोणाची सत्ता, महाविकास आघाडीची सत्ता येण्याची शक्यता शंभर टक्के आहे, परंतु त्यानंतर पक्षाच्या याच्यावर आपलं नगरपालिकेचं इलेक्शन होत नाही हर्षदभाई. त्यामुळे आपण आघाडी सुद्धा आपण जनपरिवर्तन विकास आघाडीची आपण स्थापना केलेली आहे आणि आपण त्या माध्यमातून आपण पुढे जायचं आहे. सगळं आपण सगळे तुम्ही असता आणि तुम्ही माझ्यावर आणि आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात प्रवेश करणार म्हणजे करणार आहे सगळ्यांनी आपण अजून मला सांगितलं, त्यामुळे सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. हर्षदभाई आता आहेत आपले, त्यांचा त्यांना पद कुठलं युवासेनेचं काय द्यायचं काय द्यायचं आपण सगळ्यांनी ठरवा, काय करायचं मी सांगतो, ते कुठलं पद द्यायचं काय द्यायचं आपण ठरवूया, त्या पद्धतीनं आपण ते पद देऊया. आणि इथून पुढं आता समाजासाठी आपल्याला काम करायचं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जे आपण समाजासाठी करतो, राजकारण तर आपण करत असतो, तर राजकारण सुद्धा करायला लागतं. ऐंशी टक्के समाजात करायला आपल्याला शिवसेना करते. त्यामुळे उपक्रम घेणे समाजासाठी आपण झटलं पाहिजे. कुणाचे प्रश्न असतील, कुणावर अन्याय होत असेल, कुणाचं काय, हे आपण पहिल्यांदा आपल्याला लक्ष दिलं पाहिजे आपल्या न्यू फ्रेंड्स ग्रुपनं सगळ्यांनी.